बोरगाव येथे 2 जुलै रोजी मोफत नेत्र तपासणी शिबिर, जोल्ले उद्योग समूहाकडून मोफत चष्म्यांचे वाटप होणार. जोल्ले उद्योग समूहाकडून निपाणी मतदारसंघात वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहेत. 2 जुलै रोजी बोरगाव येथे मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आल्याची माहिती युवा नेते बसवप्रसाद जोल्ले यांनी दिली. बोरगाव येथील बिरेश्वर शाखेच्या सभागृहात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना बसवप्रसाद जोल्ले म्हणाले, राजकारणाचा उपयोग समाजकारणासाठी व्हावा या उद्देशाने बिरेश्वर संस्थेचे संस्थापक अण्णासाहेब जोल्ले व आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेत. रविवारी 2 जुलै रोजी KS Patil शाळेत मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरानंतर गरजूंना मोफत चष्मे देणार असल्याची माहिती त्यांनी दिली. यावेळी सुनील पाटील, नगरसेवक बाबासाहेब चौगले, राणी बेबिनकट्टी, विजय वास्कर, मीना भादोले, रमेश मालगावे, पंडित हिरेमणी, विष्णू तोडकर, बाबा चौगले, अण्णाप्पा डकरे, देवगोंडा पाटील, अशोक पाटील, नयनेश पाटील, दादा भादोले, बाळू भोरे, BM Hitne, Siddhu Kanade, Anand Kamte यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी बोरगावहून शिवाजी भोरे.
त्यांनी 25 वर्ष पूर्ण केलेलं आहे, तर ते सिल्वर जुबली निमित्ताने कुठं तर मोठं कार्यक्रम करण्यापेक्षा काय तर समाजाला मदत होऊ दे म्हणून समजून आता गेले वहिनीजींचा वाढदिवस म्हणजे नोव्हेंबर 20 पासून आतापर्यंत सगळीकडे आम्ही हे आय कॅम्पचं कार्यक्रम नियोजन केलेलं आहे आणि आतापर्यंत 9 असं I camp झालेलं आहे आणि आतापर्यंत 2000 मोफत चष्मा पण वाटप केलेलं आहे. आणि हे आय कॅम्पचं वैशिष्ट्य काय म्हणजे तर फक्त I camp करून I checkup करून सगळीकडे देतात, परंतु इथं आमचं जोल्ले संस्थाकडून I checkup करून त्याच्यानंतर एक महिन्यात त्यांना मोफत चष्मा पण मिळत आहे. तर ह्या रविवारी आम्ही बोरगावमध्ये ते नियोजन करायला आहे. तर जे काय गरीब लोक आहेत त्यांना मदत होऊ दे म्हणून, त्यांच्या आर्थिक परिस्थिती नसल्यामुळं त्यांना एक चष्मा घ्यायचं पण फार अवघड होतं आहे, त्यांना मदत होऊ दे म्हणून आम्ही हे नियोजन केलेलं आहे. त्याचा लाभ सगळं बोरगाव ग्रामस्थांनी घ्याय असं आमचं इच्छा आहे.
डोळा तपासणी आहे.
डोळा तपासणी हा रविवारी डोळा तपासणीचा कार्यक्रम आहे आणि त्याच्यानंतर एक 15 दिवसात नाहीतर एक महिन्यात त्यांना मोफत चष्मा पण वाटप मिळते.
रविवारी.